नमस्कार, मी रणजित घाडगे आपलं सर्वांचं या ठिकाणी मी स्वागत करतो. सध्या मी आहे कासारी या ठिकाणचा हा pazar talav आहे आणि त्या ठिकाणी उभा आहे मी. आपण बघू शकतायत की काही प्रशासन आणि स्थानिक लोकांकडून आम्हाला कळालं की या ठिकाणचा जो pazar talav आहे तो pazar talav कुठेतरी आता लिकेज होण्याच्या याच्यामध्ये आहे. परंतु आम्ही प्रत्यक्ष या ठिकाणी आलेलो आहोत आणि या ठिकाणी येऊन याची पाहणी केलेली आहे. परंतु अशा पद्धतीनं सध्या तरी नाहीये. आणि जो काही पाण्याचा आता फ्लो वरून येत आहे, आज 27 सप्टेंबर आहे आणि पाऊस हा जोरदार चालू आहे. बीड जिल्ह्यामध्ये, मराठवाड्यामध्ये, पूर्ण महाराष्ट्रामध्ये सध्या जोरदार पाऊस आहे आणि या पावसामुळे आपण बघू शकतो की सर्वसामान्य शेतकऱ्यांचं जनजीवन हा विस्कळीत झालेला आहे. सध्या पण पावसाचा जोर कायम आहे आणि पाण्याचाही या ठिकाणी आपल्याला बघू शकतो मोठ्या प्रमाणामध्ये आहे. माझ्यासमोर हे बघू शकतायत आपण की हे सगळा या ठिकाणी कासारी या ठिकाणचा हा pazar talav आहे आणि बघू शकतात की सध्या या ठिकाणी हा pazar talav आता पूर्णपणे भरलेला आहे आणि याचा जो प्रशासनाने या ठिकाणी कुठलीही अनुचित किंवा कुठल्याही पाझर तलावाला काही होऊ नये यासाठी त्यांनी खबरदारी म्हणून या ठिकाणी हा सांडवा काढलेला आहे आणि प्रशासनानं स्वतः येऊन या ठिकाणी हा पाझर तलावामध्ये आपण बघू शकता की त्यांनी सांडवा थोडाफार फोडून जेसीबीच्या सहाय्याने फोडून या ठिकाणी पाणी खाल्ल्या दिशेने पाठवून दिलेलं आहे. आणि त्याच्यानंतर याच्या खालचे जे असतील किंवा नदीच्या काठचे लोक आहेत यांनी सुद्धा याची खबरदारी घेतली पाहिजे. कारण सध्या बघतोय आपण संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आणि मराठवाड्यामध्ये पावसाचा जोर कायम आहे आणि ओला दुष्काळासारखा पाऊस या ठिकाणी पाहायला मिळतोय आपल्याला. परंतु या ठिकाणी बरेचसे शेतकऱ्यांचं अतोनात नुकसान झालेलं आहे. या ठिकाणी पशु असतील, प्राणी असतील यांचे या ठिकाणी वाहून गेलेले आहेत. परंतु कुठेतरी खबरदारी म्हणून आता प्रशासनाने या ठिकाणी काळजी घेतली पाहिजे, नागरिकांनी काळजी घेतली पाहिजे, शेतकऱ्यांनी काळजी घेतली पाहिजे. मी लाईव्ह दृश्य आपल्याला या ठिकाणी या पाझर तलावावरून आपल्याला दाखवत आहे. हे लाईव्ह दृश्य आपण सगळेजण पाहू शकताय की कशा पद्धतीने आहे. आणि हे लाईव्ह दृश्य करत असताना या ठिकाणी kaij या ठिकाणचे आपले ज्येष्ठ पत्रकार भोसले सर आहेत, हे बघू शकतायत आपण.
नमस्कार मित्रांनो, माझे सहकारी रणजित घाडगे, पत्रकार रणजित घाडगे आणि मी स्वतः आम्ही कासारी तलावाच्या या परिसरात आलेलो आहोत. आम्ही आमची काळजी घेऊन असं ठरवलं होतं की काही विशेष काही बाबी आहेत का बघण्यासारख्या आणि प्रशासनाला सांगण्यासारख्या, यासाठी आम्ही दोघं आलो होतो. पाऊस सुरू आहे आणि पाण्याचा आवकही सुरू आहे. नक्कीच इथं एवढं काही भीतीदायक किंवा गंभीरतेचं असं काही वाटलं नाही. मात्र आम्हाला वाटलं होतं की नागरिकांकडून की पाझरू लागलेला आहे तलाव वगैरे, तर असं काही नाही.
या तलावाची जी एक मुख्य ज्याला आपण बाजू आहे ती एकदम पक्की आहे, त्यामुळे असं काही चिंता करण्याचं कारण नाही दिसत इथं. मात्र तरी एक गोष्ट मात्र नक्की आहे की सध्या सगळीकडं आपण बघतोय नद्या भरून वाहू लागलेल्या आहेत. सगळ्या धरणामध्ये तलावामध्ये आवक पाण्याची खूप मोठ्या प्रमाणात आहे. अशा वेळी आपण निष्काळजीपणे राहता कामा नये किंवा नदीकाठचे लोक, भोवतालचे लोक किंवा धरणाच्या खालचे लोक, तलावाच्या खालचे लोक यांनी या काळात तरी सदैव सतर्क राहणं गरजेचं आहे, कारण कधी काय निसर्गाची आपत्ती येईल सांगता येत नाही आपल्याला. त्यामुळे काळजी घेऊन मात्र सगळ्यांनी राहावं एवढी अपेक्षा आहे. धन्यवाद.
हे आपण बघू शकतात की आपल्या भोसले सरांनी सांगितलेलं आहे की सर्व शेतकऱ्यांनी, इथल्या नागरिकांनी आपली स्वतःची काळजी घेतली पाहिजे. कारण आपण बघू शकतो की 1 ते 2 दिवसाची या ठिकाणी विश्रांती दिल्याच्या नंतर पुन्हा मराठवाड्यामध्ये, त्यामध्ये बीड जिल्हा असेल, धाराशिव जिल्हा असेल किंवा सोलापूर जिल्हा असेल, यामध्ये पुन्हा जोरदार या ठिकाणी पाऊस पडू लागलेला आहे. आणि या पावसामध्ये आपण बघू शकतो की मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी पाऊस असताना शेतकऱ्यांचं या ठिकाणी अतोनात या ठिकाणी नुकसान झालेलं आपल्याला पाहायला मिळत आहे. सध्या आपण या kaij तालुक्यातील कासारी या ठिकाणच्या या पाझर तलावावरती आहेत. मी तुम्हाला हे सगळं लाईव्ह दृश्य या ठिकाणी आपल्या या कॅमेऱ्याच्या माध्यमातून दाखवत आहे. हा pazar talav आहे आणि बघू शकतात की मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी सध्या पाणी pazar talav या ठिकाणी सांडवा आहे, त्याच्यातून ते काढून दिलेलं आहे. त्याच्यामुळं शेतकऱ्यांना किंवा इतर नागरिकांना या पाझर तलावाच्या खालच्या नागरिकांना तेवढी घाबरण्याची काही भीती नाही. प्रशासनाने तेवढी खबरदारी या ठिकाणी घेतलेली आहे आणि त्यामुळे हे जरी असलं तरी पण इथून पुढे अजूनही हवामान विभागाने या ठिकाणी सर्व नागरिकांना सतर्क राहण्याची या ठिकाणी सूचना दिलेल्या आहेत. कारण आज 27 तारीख आहे, उद्या रविवार आणि सोमवार या 2 दिवसामध्ये, कारण उद्याचा दिवस हा फार महत्वाचा आहे. उद्याच्याला हवामान विभागाने सांगितलेलं आहे की उद्या मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र असेल किंवा विदर्भ, कोकण यासारख्या सगळ्या भागामध्ये जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. त्याच्यामुळे पुन्हा एकदा सर्व नदी आहेत किंवा नाले आहेत ही दुथडी भरून वाहत आहेत. आता आपण सकाळी बघतोय की लाईव्ह दृश्य kaij तालुक्यातील असणारे जे मांजरा प्रकल्प आहे ते मांजरा प्रकल्प सुद्धा जवळपास त्याचे 6 दरवाजे पुन्हा डबल सोडण्यात आलेले आहेत आणि त्या ठिकाणच्या त्या नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा प्रशासनाच्या वतीने दिलेला आहे. त्याचप्रमाणे माजलगाव या ठिकाणचे जे धरण असेल, माजलगाव धरण, त्या ठिकाणचेही जवळपास 12 दरवाजे उघडलेले सकाळची ही खात्रीलायक माहिती आपल्याला आहे. म्हणून सर्व बीड जिल्ह्यातील नागरिकांनी, शेतकऱ्यांनी याची काळजी घ्यावी आणि जे आपल्याला ज्या गोष्टीपासून आपल्याला धरण असेल किंवा नदी असेल याच्यापासून आपण दूर राहावे, याच्यामध्ये कुठलीही हानी होऊ नये. आणि त्यासोबतच जे काही स्टंटबाज असतात सगळे, त्याच्यामध्ये कुठल्याही ठिकाणी जाऊन, कुठल्याही पुलावर जाऊन कुणीही स्टंट करू नये, कारण ते कधीही कोणाच्या कधी पत्त्यावर पडेल हे पण सांगता येणार नाही. त्यासाठी सर्वांनी या ठिकाणी काळजी घ्यावी. आणि या ठिकाणी हा जो pazar talav आहे हा pazar talav सध्याच्याला व्यवस्थित आहे, प्रशासनाने त्याची दखल घेतलेली आहे, त्यामुळे काळजी नसावी. परंतु कुणीही पुन्हा अजून शेतकरी असतील किंवा इतर बांधव असतील त्यांनी याची काळजी घ्यावी, एवढंच या ठिकाणी सांगतो.